लोकसभेत माझी इज्जत 6,000 मतांनी गेली आहे. काळजाला झालेली ही जखम खूप खोलवर आहे. ही जखम अजून भरलेली नाही. आता माहित नाही या वेदना कधी थांबणार. मात्र विधानसभेतील मोठ्या विजयाने हे दुःख संपुष्टात येईल, हे शब्द आहेत कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचे. ते बीडमधील अल्पसंख्याकांच्या मेळाव्यात बोलत होते. यावेळी अजित पवार गटाचे नेते बाबा सिद्दीकी देखील उपस्थित होते. लोकसभेत पंकजा मुंडे यांचा 6,000 मतांनी पराभव झाल्याचं दुःख मुंडे बहीण भावंडांना आहे. या पराभवाची सल अजून देखील धनंजय मुंडेंना असून त्यांनी ती बोलून देखील दाखवली आहे. त्याचबरोबर त्यांनी विधानसभेत आपला मोठा विजय होणार असल्याचं सांगून विरोधकांना एक प्रकारे चॅलेंजच दिलंय. आता राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर धनंजय मुंडेंचा बालेकिल्ला असलेल्या परळीत देखील राजकीय समीकरणं बदलली आहेत. पक्ष फुटल्यानंतर शरद पवारांनी मुंडेंवर कठोर टीका करत त्यांच्या विरोधात भूमिका घेतली होती. त्यामुळे आता परळीतून मुंडेंना हरवण्यासाठी पवारांसह महाविकास आघाडीने जोरदार फिल्डिंग लावली आहे. अशा परिस्थितीमध्ये मुंडेंना पुन्हा एकदा आपल्या बालेकिल्ल्यातून निवडून येणं अवघड जाईल का? धनंजय मुंडे यांच्या समोर परळीतून नेमकी काय आव्हानं असतील, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. लोकसभा निवडणुकीत भाजपची स्थिती 23 वरून 9 अशी झाली आहे. या निवडणुकीमध्ये अनेक दिग्गजांना पराभव स्वीकारावा लागला. त्यात पंकजा मुंडे यांचा देखील समावेश आहे. पंकजा मुंडे यांचा शरद पवार गटाच्या बजरंग सोनवणे यांनी 6,553 मतांनी पराभव केला. पंकजा मुंडे यांच्यासाठी केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्यासह भाजपमधील मोठ्या नेत्यांनी लक्ष घातलं होतं. बहिणीला विजयी करण्यासाठी भाऊ धनंजय मुंडे यांनी रात्रीचा दिवस केला. मतदाना दिवशी बीडमध्ये झालेला गोंधळ राज्यभर गाजला होता. लोकसभेत बजरंग सोनवणे यांना गेवराई, माजलगाव, बीड, आष्टी आणि केज या विधानसभा मतदारसंघातून 1 लाखाहून अधिक मतं मिळालेत. परळीतून मात्र सोनवणेंना 67,000 तर पंकजा मुंडे यांना 1,41,774 इतकी मतं मिळालीत. लोकसभेतील या मताधिक्यामुळे महाविकास आघाडीला धनंजय मुंडेंना परळीतून हरवणं कठीण जाणार असल्याचं चित्र आहे. मात्र ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांसोबत गेलेल्या सर्व नेत्यांना सबक शिकवण्याचा निर्धारच केलेला दिसतोय. यामध्ये धनंजय मुंडे यांचा देखील समावेश आहे. यापूर्वी पवारांनी धनंजय मुंडे यांच्यावर जळजळीत शब्दात टीका केलेली आहे. आता आपण धनंजय मुंडे यांची परळीतील ताकद पाहूयात. 2009 आणि 2014 अशा 2 टर्म पंकजा मुंडे या परळीतून आमदार राहिल्यात. 2014ला धनंजय मुंडे हे परळीतून राष्ट्रवादीच्या तिकिटावर बहीण पंकजा मुंडेंच्या विरोधात निवडणूक लढले होते. मात्र त्यामध्ये त्यांचा पराभव झाला. 2019ला पुन्हा धनंजय मुंडे पंकजा मुंडे यांच्या विरोधात लढले होते. त्यावेळी धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांच्या विरोधात 1,22,114 मतं घेतली होती, तर पंकजा मुंडे यांना 91,413 मतं मिळाली होती. धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांच्यापेक्षा 30,000 मतं अधिक घेतली होती. आता दोघे बहीण भाऊ महायुतीत असून त्यांची परळीतील ताकद वाढल्याचं चित्र आहे. लोकसभा निवडणुकीत ही ताकद दिसून आली होती. यासह धनंजय मुंडेंची परळीत ताकद किती आहे याकडे लक्ष देऊयात. बहीण पंकजा यांच्या विरोधात असताना धनंजय मुंडे यांनी परळीमध्ये नगरपालिका, जिल्हा परिषदेच्या गटात आपल्या गटाचे वर्चस्व निर्माण केले. तर परळीतील वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्यावर देखील मुंडे बहीण भावाचंच वर्चस्व आहे.
कारखान्याच्या अध्यक्षपदी भाजप नेत्या पंकजा मुंडे तर उपाध्यक्षपदी धनंजय मुंडे यांचे समर्थक आहेत. जिल्हा बँकेसह बाजार समितीत देखील धनंजय मुंडेंचा गट सक्रिय आहे. यातून कृषी मंत्री आणि बीडचे पालकमंत्री असलेले धनंजय मुंडे स्वतः परळीवर ताकद राखून असल्याचं स्पष्ट होतंय. यानंतर धनंजय मुंडेंना परळीतून कोणते घटक मारक ठरतील याकडे लक्ष देऊयात. मुंडेंना मनोज जरांगे यांच्याशी घेतलेला पंगा महागात पडण्याची चर्चा सध्या सुरू आहे. परळीत वंजारी आणि मराठा हे दोन्ही समाज तुल्यबळ आहेत. लोकसभेत मराठा आरक्षणाचा फटका पंकजा मुंडे यांना बसल्याचं बोललं जातं. त्यानंतर धनंजय मुंडे यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावर जाहीर सभेतून टीका केली. त्याला जरांगे पाटील यांनी देखील सडेतोड उत्तर दिले. मुंडे जरांगेंचा हा कलगीतुरा राज्यात चांगलाच गाजला होता. आता जरांगे पाटील यांनी सरसकट मराठा समाजाने एकाच उमेदवाराला मतदान करण्याचं आवाहन केलंय. त्यातून परळीतील मराठा नेते धनंजय मुंडेंच्या विरोधात जाण्याची शक्यता आहे. अशातच परळीच्या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या कार्यक्रमानंतर धनंजय मुंडे यांनी जरांगेंची भेट घेतल्याची माहिती स्वतः मनोज जरांगे यांनी दिली होती. मध्यरात्री अंतरवाली सराटीत जाऊन मुंडे यांनी जरांगेंची भेट घेत बराच वेळ चर्चा केल्याचं देखील जरांगे यांनी सांगितलं होतं. तर धनंजय मुंडे यांनी मात्र अशी भेट झालीच नसल्याचं सांगितलंय. कुठेतरी मतदारसंघातील वाढता रोष पाहता तो कमी करण्याच्या हेतूने धनंजय मुंडे यांनी जरांगेंची भेट घेतल्याची चर्चा आहे. यानंतर मतदारसंघात मुस्लिम समाजाची देखील निर्णायक मत आहेत. मात्र महायुतीसोबत असलेल्या मुंडे यांनाही मतं मिळण्याची शक्यता कमीच आहे. लोकसभेत मुस्लिम मतं विरोधात गेल्याची खंत देखील मुंडेंनी अल्पसंख्याक मेळाव्यात बोलून दाखवली आहे. आता विधानसभेत मुस्लिम समाज काय भूमिका घेणार याकडे लक्ष असणार आहे. धनंजय मुंडेंची कोंडी करण्यासाठी खुद्द शरद पवार रणनीती आखणार असल्याचं एव्हाना स्पष्ट झालंय. यापूर्वी शरद पवारांनी धनंजय मुंडेंचा शेलक्या शब्दात समाचार घेतलाय. धनंजय मुंडे म्हणजे लायकी नसलेला माणूस, त्यांना कशा कशातून बाहेर काढलं हे सांगितलं तर त्यांना बाहेर फिरणं मुश्किल होईल. एका लहान कुटुंबातला उद्योन्मुख तरुण नेता म्हणून त्यांना हाताला धरून विरोधी पक्षनेत्याची जबाबदारी दिली. लोकांची नाराजी होती तरी देखील त्यांना जबाबदारी दिली. हे सगळं माहीत असताना देखील ते माझ्यावर व्यक्तिगत हल्ले करू लागलेत, कुटुंबावर हल्ले करत आहेत. मी त्यांच्याबाबत आज जे बोललो ते शेवटचं, यापुढे बोलणार नाही, अशा भाषेत पवारांनी धनंजय मुंडेंचा समाचार घेतलाय. यातून पवार परळीत धनंजय मुंडेंना पराभूत करण्यासाठी तगडी फिल्डिंग लावणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होते. परळीत वंजारी आणि मराठा समाज तुल्यबळ आहेत. धनंजय मुंडेंना तुल्यबळ फाईट देईल असा उमेदवार विरोधकांकडे नसल्याचं सध्या चित्र आहे. मात्र परळीत आता मराठा समाजाची लाट आहे. ही लाट आणि मुंडेंचे विरोधक एकत्र आले तर परळीत आमदार बदलाची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान पंकजा मुंडेंना पराभूत करूनच धनंजय मुंडे आमदार आणि आता मंत्री झालेत. त्यामुळे पंकजा मुंडे यांचे काही समर्थक देखील धनंजय मुंडेंना पराभूत करण्यासाठी पुढे येण्याची शक्यता आहे. दरम्यान वैद्यनाथ कारखान्याच्या निवडणुकीत मुंडे बहीण भाऊ एकत्र आलेले आहेत.
सध्या परळीतून काँग्रेसचे बीड जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख यांच्यासह शरद पवार गटाकडून बबन गित्ते, राजेभाऊ फड, टीपी मुंडे, भगवान सेनेचे सरसेनापती फुलचंद कराड, सुदामती गुट्टे आदी मंडळी निवडणुकीची तयारी करतायत. आता बबन गित्ते हे परळी पंचायत समितीचे माजी सभापती आहेत. त्यांनी धनंजय मुंडेंची साथ सोडून शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. त्यामुळे त्यांच्या नावाची परळीतून चर्चा होती. मात्र काही दिवसांपूर्वी अजित पवार गटातील मरळवाडी गावाचे सरपंच बापू आंधळे यांचा गोळीबारात मृत्यू झाला होता. या प्रकरणी बबन गित्ते हे जेलमध्ये असल्याने आता त्यांचा पत्ता कट झालाय. आता परळीतून काँग्रेसचे बीडचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख हे इच्छुक आहेत. राजेसाहेब देशमुख हे मूळचे परळीचे असून त्यांनी जिल्हा परिषदेच्या शिक्षण सभापती पदाची देखील जबाबदारी स्वीकारली आहे. त्यामुळे आता राजेसाहेब देशमुख यांना आपल्या पक्षात घेऊन शरद पवार धनंजय मुंडे यांच्या विरोधात मराठा चेहरा परळीतून उतरवण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. ज्याप्रमाणे बीड लोकसभा निवडणुकीत मराठा विरुद्ध ओबीसी उमेदवार दिल्याने झालेल्या ध्रुवीकरणामुळे बजरंग सोनवणे यांचा विजय झाला होता. आता तीच खेळी शरद पवार परळी विधानसभेत देखील खेळताना दिसू शकतात. याशिवाय रासप पक्षाचे गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या पत्नी सुदामती गुट्टे यांनी तर थेट परळीत धनंजय मुंडे यांना पाणी पाजण्याचं आव्हानच दिलंय. सुदामती गुट्टे ह्या सध्या शरद पवार गटात आहेत. याशिवाय रत्नाकर गुट्टे यांचे जावई आणि रासपचे माजी युवा प्रदेश अध्यक्ष राजेभाऊ फड यांनी देखील इथून लढण्याची इच्छा दर्शवली आहे. तर लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपमधून शरद पवार गटात गेलेल्या फुलचंद कराड यांची देखील इथून चर्चा सुरू आहे. आता स्थानिक जाणकारांनी मात्र परळीबाबत आत्ताच अंदाज वर्तवणं अवघड असल्याचं सांगितलंय. यापूर्वी रेणापूरमधून गोपीनाथ मुंडे यांचा देखील पराभव झालेला आहे. तर मंत्री असताना देखील पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. तर गेल्या वेळी प्रीतम मुंडे खासदार म्हणून निवडून आल्यानंतर देखील यंदा लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. त्यामुळे परळीत विरोधकांनी नियोजनबद्ध ताकद लावली तर काहीही होऊ शकतं असं राजकीय निरीक्षकांचं मत आहे. परळी मतदारसंघ हा मुंडे कुटुंबाचा बालेकिल्ला राहिलाय. पूर्वीच्या रेणापूर या मतदारसंघातून 1980 पासून भाजपचे गोपीनाथ मुंडे यांचा 5 वेळा विजय झाला. आता पुनर्रचनेतून तयार झालेल्या परळीत 2 वेळा भाजपकडून पंकजा मुंडे तर आता राष्ट्रवादीकडून धनंजय मुंडे आमदार राहिलेत. राष्ट्रवादी काँग्रेस फुटीनंतर धनंजय मुंडे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांची साथ दिली. त्यानंतर मुंडे आणि ज्येष्ठ पवार यांच्यात शाब्दिक वाद देखील रंगला. लोकसभेत शरद पवारांनी बीडमधून मुंडेंच्या नाकावर टिचून आपला खासदार निवडून आणलाय. त्यामुळे आता पवारांचं पुढचं लक्ष हे धनंजय मुंडे असल्याचं बोललं जात आहे. अशा परिस्थितीत परळीत बीड लोकसभेची पुनरावृत्ती टाळणं धनंजय मुंडेंना जमेल का? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.